पुण्याच्या म्हाळुंगे नानाची चाळमधील कामगारांच्या 18 घरांना आग, गृहोपयोगी साहित्य जळून खाक, अग्निशमन दलाला आग विझवण्यामध्ये यश. कर्जत पोलीस ठाण्याबाहेर दोन गटात हाणामारी, हाणामारीत 3 जण जखमी, 1 जण गंभीर जखमी, 10 जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात, जखमींवर कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचार. वर्ध्यात घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक, आरोपींकडून 15,88,000चा मुद्देमाल जप्त, आरोपींचा पोलिसांकडून तपास सुरू. यवतमाळमध्ये ATM card बदलून रोकड लंपास करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, आरोपीकडून रोख रक्कम आणि कारसह 25 लाखांचा मुद्देमाल जप्त, पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. वाशिममध्ये RTE अंतर्गत 978 विद्यार्थ्यांची निवड, 28 फेब्रुवारीपर्यंत संबंधित शाळेत प्रवेश निश्चित करावा लागणार. INS ही भारतीय नौसेनेतील युद्धनौका लवकरच सिंधुदुर्गात दाखल होणार, विजयदुर्ग बंदरात युद्धनौका स्थिरावणार, जिल्ह्याच्या पर्यटन वृद्धीसाठी महत्त्वाचं पाऊल. चंद्रपुरात 26वा राज्यस्तरीय विद्यापीठ क्रीडा महोत्सव रंगणार, क्रीडा महोत्सवाचं 20 फेब्रुवारीला रक्षा खडसे यांच्या हस्ते उद्घाटन. गोंडवाना विद्यापीठाकडे राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाच्या यजमानपदाचा मान. सोलापूरच्या माळशिरसमधील नातेपुते येथील दाते प्रशालेत मातृपितृपूजन सोहळा साजरा, सर्वांगीण विकासासाठी मातृपितृपूजन कार्यक्रमाचं आयोजन. यवतमाळ जिल्हा सत्र न्यायालयाचा मनसे नेते राजू उंबरकर यांना दिलासा. उंबरकर यांच्याकडून 2017मध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जिल्हा परिषद कृषी अधीक्षक कार्यालयात तोडफोड आंदोलन, या प्रकरणात उंबरकर यांची निर्दोष मुक्तता. जलसंपदा विभागानं पाठवलेल्या पाणीपट्टी थकबाकी भरण्यास पुणे पालिकेचा नकार. पाणीपट्टी 160 कोटी रुपये असून ती रक्कम भरली जाईल, मात्र अधिकची पाणीपट्टी भरण्यास पालिकेचा नकार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.